नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका पी टेन म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन नाईन म्हणजेच पुस्तक पहिले शैक्षणिक व्यवस्थापन नवा दृष्टिकोन या विषयाची आपण माहिती पाहूया. या पाठ्यपुस्तकामध्ये एकूण आठ घटक आलेले आहेत. घटक एक, व्यवस्थापन शास्त्राची नव्याने ओळख. घटक दोन, शैक्षणिक व्यवस्थापन. घटक तीन, मुख्याध्यापक किंवा संस्थाचालक यांच्या भूमिका, कर्तव्य आणि जबाबदाऱ्या. घटक चार, नेतृत्व आणि बदल. घटक पाच, शिक्षकांचा व्यावसायिक विकास. घटक सहा, शिक्षकांच्या कार्याचे मूल्यमापन. घटक सात, शिक्षणक्रमाचे व्यवस्थापन. घटक आठ, समग्र गुणवत्तेचे व्यवस्थापन. या पाठ्यपुस्तकामध्ये कुलगुरूंचे मनोगत दिलेले आहे, त्याचबरोबर प्र प्रस्तावनासुद्धा दिलेली आहे आणि प्रास्ताविक दिलेले आहे. तर ते आपण पाहूया. शालेय व्यवस्थापन वन वन थ्री याची प्रस्तावना. आधुनिक व्यवस्थापनाचे महत्त्व आद अधोरेखित करण्याची गरज राहिलेली नाही. संपूर्ण विश्वात व्यवस्थापन शास्त्राला आज सार्वत्रिक मान्यता प्राप्त झाली आहे. प्रत्येक क्षेत्रात व्यवस्थापन गरजेचे आहे. शिक्षण क्षेत्र हे त्याला अपवाद नाही. विशेषतः शैक्षणिक संस्था प्रामुख्याने व्यवस्थापनाकडे आवर्जून लक्ष देणे गरजेचे आहे. व्यवस्थापन आणि प्रशासन हे दोन वेगळे विषय आहेत यांची स्पष्ट जाणीव करून घेणे ही पहिली महत्त्वाची गरज आहे. प्रशासन ही जुनी संकल्पना आहे तर व्यवस्थापन हा नवा विचार आहे. व्यवस्थापनात मानवी घटकाला महत्त्वाचे स्थान आहे. त्याशिवाय वरवर व्यवस्थित वाटणाऱ्या अनेक गोष्टी फोल ठरतील. यात यंत्रणा सुव्यवस्थित ठेवणे सोपे आहे, मात्र माणसांकडून काम करून घेणे हा अधिक क्लिष्ट भाग आहे. त्यामुळे पूर्वीचा केवळ प्रशासनाचा विचार आता काढून दिला पाहिजे. प्रत्येक संस्था प्रमुखाला निश्चित वाटते की आपल्या संस्थेचे व्यवस्थापन परि परिणामकारक असावे. मुख्याध्यापक हा त्यामुळे शैक्षणिक संस्थेचा कणा मानला जातो. त्याची शैक्षणिक गुणवत्ता हा केवळ कागदोपत्री अर्हतेचा भाग नसून त्यात स्वयंस्फूर्तता असणेही तितकेच महत्त्वाचे आहे. तसेच अध्यापक वर्ग, प्रशासकीय वर्ग, कर्मचारी यांच्याकडून सकारात्मक सहयोग मिळवण्यासाठी व्यवस्थापन आका शास्त्राचा जाणकार मुख्याध्यापक अनुकूल प वातावरण निर्माण करू शकतो. मुख्याध्यापकाकडे जर व्यवस्थापनाच्या क्षमता असतील तर शैक्षणिक संस्था चालविण्यातील अनेक अडचणी अडसर आपोआप दूर होतील. शाळा प्रमुख व मुख्याध्यापकांची व्यव व्यवसा व्यवस्थापकीय क्षमता वृद्धिंगत होण्यासाठी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना शालेय व्यवस्थापन पदविका शिक्षणक्रमातील शैक्षणिक व्यवस्थापन नवा दृष्टिकोन हे पुस्तक खूपच उपयोगी ठरेल. या पुस्तकाची संपूर्ण संकल्पना तसेच संपादन हे डॉक्टर पद्माकर सप्रे, गुणश्री प्राध्यापक, न्यूयॉर्क विद्यापीठ यांनी केलेले आहे. ते ह्या विद्यापीठात अभ्यासक्रम आणि अध्यापन, करिक्युलम आणि इन्स्ट्रक्शन या विभागाचे प्रमुख होते. न्यूयॉर्क विद्यापीठातून स्वेच्छानिवृत्ती घेऊन ते भारतात परतले आणि आपला प्रदीर्घ अनुभव, शिक्षण व संशोधन यांचा लाभ येथील शिक्षण व्यवस्थेला व्हावा यासाठी प्रयत्नशील राहिले. त्यांच्या ह्या दीर्घ तपश्चर्येचे सार त्यांनी या पुस्तकात मराठीतून मराठी भाषेतून प्रथमच मांडले आहे. प्राध्यापक पद्माकर सप्रे यांचे मूलभूत विचार हा नवा दृष्टिकोन तुम्हाला निश्चितच उपयुक्त ठरेल अशी मला खात्री आहे. हे संपूर्ण लेखन संचालक शिक्षणशास्त्र विद्या शाखेने केलेले आहे. पुस्तक पहिले, शैक्षणिक व्यवस्थापन व नवा दृष्टिकोन. प्रास्ताविक. गेल्या अर्धवर्षात व्यवस्थापनशास्त्र या ज्ञानशाखेत विस्तार व तिला प्राप्त झालेली असामान्य प्रतिष्ठा ही उच्च शिक्षण क्षेत्रातील अतुलनीय घटना म्हणता येईल. या ज्ञानाची गरज आणि उपयुक्तता फक्त औद्योगिक क्षेत्रापुरतीच मर्यादित नाही याची जाणीव झाल्यामुळे त्यात संदर्भजडित विशेषीकरण म्हणजे स्पेशलायझेशन सुरुवात झाली. यातून शैक्षणिक व्यवस्थापनाचा उगम झाला. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातील शिक्षणशास्त्र विद्याशाखेने शैक्षणिक व्यवस्थापन केलेला प्रसार उल्लेखनीय आहे. प्रथम व्यवस्थापनशास्त्रातील महत्त्वाच्या संकल्पना, सि सिद्धांत व संशोधन जडित परिमाणे यांचा शिक्षणशास्त्रातील अनु अभ्यासक्रमात समावेश करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यानंतर शैक्षणिक व्यवस्थापनाला एक स्वतंत्र विषय म्हणून शिक्षणशास्त्रात निष्णात एम एड अभ्यासक्रमात स्थान प्राप्त झाले आहे. आता शाळांप्रमुखांच्या सेवांतर्गत प्रशिक्षणासाठी एक स्वतंत्र पदविका अभ्यासक्रम आखण्यात आला असून तो यशस्वीरित्या कार्यान्वित केला जात आहे. यापूर्वी प्रकाशित झालेल्या पुस्तकात व्यवस्थापनशास्त्राचे विवेचन प्रशासकीय कार्यालय आधारित असल्याने त्यात नियोजन, संघटन, पर्यवेक्षण, नियंत्रण असे घटक सापडतात. तसेच आर्थिक आणि भौतिक साधने आणि कार्यपद्धतीवर विविध अधिक भर दिल्यामुळे दैनंदिन कार्याचा, नियमांचा, नोंदणी आणि त्याला आवश्यक दस्तऐवज आणि फॉर्म्स यांचा तपशील आढळतो. हे विवेचन पूर्वीच्या शैक्षणिक प्रशासनाच्या पुस्तकामधील विवेचनापेक्षा वेगळे नसल्यामुळे त्यांनी पुनरावृत्ती झालेली दिसते.
प्रस्तुत पुस्तकात व्यवस्थापनशास्त्राची नव्याने ओळख करून देण्याचा प्रयत्न के केला आहे. यातून ते प्रशासनापेक्षा किती वेगळे आहे हे स स्पष्ट होते. व्यवस्थापन हे सा प्रामुख्याने मानवी संसाधनाचे असते. त्याला केंद्रबिंदू मानून त्याचा सं सर्वंकष विकास घडवून आपल्या आणल्याखेरीज संस्थेची परिणामकारकता आणि गुणवत्ता वृद्धिंगत करणे शक्य होत नाही, हे गृहीत धरून ह्या पुस्तकाचा आशय निर्धारित केला आहे. पुनरावृत्ती होईल असा आशय विचारपूर्वक वगळण्यात आला आहे. या पुस्तकाचे सातही घटक मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना एक नवीन दृष्टिकोन त्यांना देऊन त्यांना सक्षम करण्याच्या दृष्टीने लिहिले आहेत. पहिल्या घटकात व्यवस्थापनाचे वेगळेपण आणि वैशिष्ट्ये विशद केली आहेत. दुसऱ्या घटकात प्रणाली व उपगमाच्या माध्यमातून शाळेच्या कार्याची व्याप्ती आणि आंतरसंबंध स्पष्ट केले आहे. तिसऱ्या आणि चौथ्या घटकात मुख्याध्यापकांना केंद्रबिंदू मानून त्यांची भूमिका आणि नेतृत्व यांच्याविषयी चर्चा करून त्यांच्या मानसिकतेत बदल घडवून आणण्याचा प्रयत्न केला आहे. पाचव्या आणि सहाव्या घटकात शिक्षक हा केंद्रबिंदू आहे. शिक्षकाचा व्यावसायिक विकास आणि त्याच्या कार्याचे मूल्यमापन याचे सविस्तर विवेचन या घटकात आहे. शेवटच्या सातव्या घटकात अभ्यासक्रमाच्या संदर्भात सहसा दुर्लक्षित शाळेचा भूमी शाळेची भूमिका वास्तविक कि किती व्यापक आणि महत्त्वाची आहे याचा विचार मांडला आहे. यासंबंधीचे अधिक सखोल विवेचन पुस्तकात शेवटी समाविष्ट केलेल्या लेखकाचे मनोगत म्हणजे ऑथर रिफ्लेक्शन परिशिष्ट या का शीर्षकाखाली दिले आहे. हे पुस्तक लिहिण्यासाठी शिक्षणशास्त्र विद्याशाखेतील सुविद्य संचालक डॉक्टर अनंत जोशी यांनी आग्रहपूर्वक पाचारण केले व या कार्यात सर्व निर्णय घेण्याचे पूर्ण स्वातंत्र्य मला दिले, याबद्दल मी आभारी आहे. त्यांनी असं दाखविलेला विश्वास कितपत सार्थ होता हे या पुस्तकाचे वाचक आणि विद्यार्थीच ठरवू शकतील.